पप्पा कुठे गेले? पप्पाला काही काळजीच नाही, गिऱ्हाईक परत जातय कधी आता काय माहित आता. अरे ते आता
आरव काय रे?
काय नाही. कुठे गेले होते तुम्ही?
अरे गावामध्ये गेलो होतो.
कशाला?
अरे दुकानाला जागा पाहत होतो आपले.
का बरं?
अरे इथं गिराईक नाही ना गावामध्ये, बस स्टँड जवळ खूप गिराईक आहे.
अहो पप्पा इकडे किती गिऱ्हाईक घेऊन गेले.
गिराईक येऊन गेले का?
हा.
अरे बस स्टँडमध्ये मी जागा बघायला गेलो होतो, तिथं जागा पण नाही. किती दुकानं लागले माहिती आहे गावामध्ये?
किती?
जवळजवळ तीस पस्तीस दुकानं आहे.
तीस पस्तीस दुकानं?
हां, आणि एका पण दुकानामध्ये गिराईक नाही.
खरं?
हां, लयच अवघड काम आहे यावर्षी माहिती का.
हम्म.
खूपच स्टॉल लागले फटाक्याचे.
पप्पा आपण गावात तर लावू, पण आपल्याकडे लायसन्स नाही ना.
हां, लायसन नाही नाही आपल्याकडं.
हम्म.
हा ना, लायसन नसल्यामुळं घोरच झाला यावर्षी आहे ना.
हम्म.
ज्याचं लायसन नाही त्याचा पोलीस माल जप्त करीत आहे माहिती का आरो.
आणि आपल्याला जेलमध्ये टाकून देतील.
हां, त्यापेक्षा बरं इथंच आहे ना आपलं दुकान, इथंच बरं आहे ना घरापुढं.
हम्म. हा, गल्लीतले सगळे घ्यायला येतील इकडे फटाके.
गल्लीतले सगळ्या पोरांना सांगितलं ना तू फटाके आमच्याकडे घ्या म्हणून.
हा, मी सांगितलंय, माझ्या शाळेतले मित्र पण येणार घ्यायला.
तुझ्या शाळेतले प मित्र येणार आहे का?
हा.
अरे वा, मग सगळा माल संपून जाईल आपला आहे ना.
हम्म.
हे बाई, या वेळेस भरलाय माल, पुढच्या वर्षी नाही भरायचं बघा माल, आहे की नाही.
हा. हम्म.
जेवढं विकल तेवढं विकायचं, बाकी सगळं फोडून टाक बरं का तू.
चालेल.
हां, व्यवस्थित लावला ना माल सगळा?
हा, सगळे व्यवस्थित आहे.
माल तुला रेट माहिती आहे ना सगळ्यांचे किती,
हा हा.
कशाला काय म्हणते सगळं व्यवस्थित समजून सांग बा का. हे सगळे नवीन आयटम आणले आपण.
हम्म.
हां, सांग बरं मला कशाला काय म्हणते.
याला पाऊस म्हणत्या.
पाऊस सगळ्यालाच माहिती आहे. हा जे नवीन नवीन काय काय आहे, हे मोठं रॉकेट आहे. कितीचं रॉकेट आहे माहिती नाही?
अं, सोळाशे रुपयाचं आहे.
हां, सोळाशे रुपयाचं आहे. पाच दहा रुपये कमी करायचं पण देऊन टाकायचं बरं का.
हम्म.
हां हा भाई, टू साऊंड आहे बरं का. हे हे टू साऊंड आहे. हे कितला विकशील एक बॉक्स?
एक बॉक्स चाळीस रुपयाला.
हां हां, चाळीस रुपयाला. पन्नास सांगायचे, चाळीसला देऊन टाकायचं.
हम्म.
हां, नीट बस जरा आता.
हा.
हां, बसलं व्यवस्थित.
हम्म.
हां, नाही बाई, काय माहिती ना तुला छोटा भीम काय माहिती काही?
खाली फेकले फुटत.
काढ बरं एक, मला दाखव बरं. गिऱ्हाईक आलं का त्यांना एकच वाजून दाखवायचं, जास्त नाही वाजून दाखवायचं बरं का.
हम्म.
हा नवीन आयटम आहे.
ही अशी निघत आहे.
हां, पाहिलं ना, डांबर गोळीवाणी मोठे, आवाज लई राहतो यांना.
एकदा थांबा ना, एकदा फोडून पाहू आपण.
हां, याला काय माहिती माहिती ना?
काय
हे इथं फोड काय म्हणते?
काय म्हणता?
अरे बापरे, सांग.
आवाज म्हणजे आवाज आहे.
हां, आवाज आहे. सगळे नवीन फटाके, जुने फटाके नाही.
हम्म.
गिऱ्हाईक आलं का सगळ्यांना म्हणायचं होलसेल फटाके, कंपनीतला माल आहे.
कंपनीतला.
हां, कंपनीतला माल आहे.
पप्पा ये बाहेर पडले,
हां, त्याचा बॉक्स कुठे? बॉक्स मिटतो ना.
बॉक्सच असे झाले.
हां, तू असं कसं काय उस्तारले? नीट व्यवस्थित नाही ठेवता आले का तुला?
मग हे कुठं ठेवू? इकडे ठेवलं.
हां ठेवते तर. यावेळेस बंदूक काय आपण आणले नाही आहे की नाही? बंदूक कुणीच घेत नाही आता, आहे ना?
हम्म.
आपण सगळे नवीन फटाके आणले हे सगळे. हा सगळा नवीन माल आहे. बाई वन केची माळ आहे बरं का अरो.
हम्म.
हां, ही कितला द्यायची माहिती ना?
पाचशे रुपये.
हां, पाचशे रुपयाला. हे बाई हे काय आहे? पाऊस आहे नवीन. हां,
हे पाऊस नाही, स्काय शॉट आहे.
स्काय शॉट आहे ना? हां, ते सगळ्यांवरती मी रेट टाकले, व्यवस्थित द्यायचे बरं का.
हम्म.
तसं मी आहेच इथं. आणि जर गिरायकाला म्हणायचं फुटले नाही तर पैसे परत. काय?
फुटले नाही तर पैसे परत.
हां.
पप्पा पप्पा बिडी बॉम्ब जास्त आणायला पाहिजे नव्हते.
हां, बीडी बॉम्ब जास्त आणायला पाहिजे होते का?
हम्म, मुलं नुसते हेच मागत आहे.
हा का?
हम्म.
अरे बापरे, तेव्हा तुला म्हटलं होतं आपण बीडी बॉम्ब जास्त घेऊ,
एक बॉक्सच घ्यायचा आता.
आहे ना? जास्त घ्यायला पाहिजे होते.
हम्म.
लहान पोरं सगळे तेच वाजू राहिले आहे ना, सगळीकडे तेच दिसू राहिले आता बीडी बॉम्ब.
हा बिडी बॉम्ब.
पंधरा रुपयात गंमत आहे, आहे ना?
हम्म.
भारी वाजत आहे ना टिकलीपेक्षा.
मग आवाज आहे त्याला पण.
हां, आता मी थोड्या वेळ पाहतो, नाही तर एखाद्याच्या मोटरसायकलवर जाऊन आहे ना कंपनीत अजून फटाके घेऊन येतो.
हम्म.
हां, जास्त बिडी बॉम्बच घेऊन येतो, चालेल ना?
हम्म, चालन. पप्पा हे एक मागितलं तर कितीला देऊ मी?
ही एक लाड मागितली ना, ही शंभर रुपयाला आहे.
शंभर रुपयाला आणि
हां, आणि पूर्ण जर मागितलं हे हजार रुपयाला आहे.
हजार रुपयाला का?
हां,
आणि हे कितीला आहे?
तुला सांगितलं ना ती वन केची माळ आहे ती.
हा पाचशे रुपयाला आहे.
हां, हे बाई हलक बॉम्ब आहे ना, ही चाळीस रुपयाला एक आहे,
आणि पूर्ण कितीला?
पूर्ण चारशे रुपयाला.
चारशे रुपयाला.
हां, लक्षात ठेवू भाव, तसे मी भाव टाकेल त्याच्यावर.
हम्म.
जे कळालं नाही ते मला फोन करून विचार बरं का.
हा पप्पा अं, हे कितीला आहे?
अजून काय राहिलं? हां, ते ना भुईचक्कर आहे बघा, पाचशे रुपयाला पूर्ण. आणि हे काय तुला माहिती ना?
सद्दाम बॉम्ब.
हां, सद्दाम बॉम्ब आहे, खोलून दाखवायचं गिरायकाला, एकदम जोरात फुटतो म्हणा.
हम्म.
खोल बरं, त्याच्यात किती पीस आहे पाय बरं.
इकडे द्यायले दहा पीस आहे.
दहा पीस आहे का?
हे बघ.
ब हां, दहा पीस आहे. हे किती रुपयाला विकायचं?
अं, सत्तर रुपयाला एक आहे.
सत्तर रुपयाला बॉक्स आहे तो पूर्ण. हां, पूर्ण बॉक्स सत्तर रुपयाला.
हा पप्पा हे काय आहे?
हे लोटस, हे फुलावानी आहे ना, पाऊस असा वरती उडत होतो.
याच्यामध्ये पाच पीस आहे.
हां, पाच पीस आहे, पाचशे रुपयाला बरं का ते बॉक्स.
पप्पा मुलांनी जर का हा एक मागितला तर कितीला देऊ मी?
हां, म्हणजे सुट्टा एक पीस का?
हा
एक पीस दहा रुपयाला एक द्यायचा.
दहा रुपयाला आणि पूर्ण
पूर्ण हे पाचशे रुपयाचे.
हे पाचशे रुपयाचं.
हां हां, अजून काय राहिले?
ओ पप्पा पाऊस कितीला आहे म्हटलं?
हां, हा आहे ना अडीचशे रुपयाला बॉक्स आहे. एक मागितला तर पंधरा रुपयाला एक द्यायचा.
पंधरा रुपयाला एक का?
हां, अजून काय राहिलं आता? आलं ना लक्षात सगळं?
हम्म.
हां, बरं, मी गावामध्ये जातो आणि बघतो कोणाला म्हणजे ओळखीचे जे असेल ना त्यांना सांगतो का आपल्या दुकानात फटाके घ्यायला या बुवा, होलसेल म्हणून.
हा
हां, तू तवर इथं भाव लक्षात आले ना तुझ्या सगळे?
हा
हां, व्यवस्थित विक बरं का. जाऊ का मग?
हा जा.
हां, जातो ना, लवकर येतो.
या फटाके घ्या फटाके.
फटाके घ्या फटाके, स्वस्तात मस्त होलसेल भावात फटाके घ्या फटाके. घेते का फुडू, घेते का फुडू? चला फटाके घ्या फटाके, होलसेल भावात फटाके. गागू गागू घसा कोरडा पडलाय, पाणी तरी पिऊन येतो. कोणाला घ्यायचे असेल मला आवाज देईल ना.